कालच्या भागामध्ये आपण रामरक्षेची फलश्रुती बघितली, म्हणजे रामरक्षा स्तोत्र मंत्राचं नित्य नियमाने पठण केल्यामुळे काय फायदे होतात ते आपण बघितलं. आज पुढच्या श्लोकांना सुरुवात करूया. आराम कल्पवृक्षाणाम विराम सकलापदाम अभिरामं स्त्रीलोकानां राम श्रीमान प्रभू. आराम म्हणजे बाग आणि कल्पवृक्षाणाम म्हणजे कल्पवृक्षाची. कल्पवृक्षाच्या छायेखाली बसून एखादी इच्छा मनात धरली तर ती पूर्ण होते. पण प्रभू रामचंद्र तर कल्पवृक्षाची सुंदर अशी बागच आहेत आणि असा हा प्रभू रामचंद्र आमचा प्रभू आहे, आमची देवता आहे. विराम सकलापदाम म्हणजे याच्या सानिध्यामध्ये आपल्या सर्व संकटांचा नाश होतो, या सर्व संकट दूर होतात. अभिराम श्री लोकानाम राम श्रीमान सनप्रभू. स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ या तिन्ही लोकांमध्ये ज्याच्यासारखा स्वरूप संपन्न कुणीही नाही किंवा जो तीनही लोकांना आपल्या सौंदर्यानं आकर्षित करतो असा हा प्रभू रामचंद्र आमची देवता आहे, आमचा प्रभू आहे, आमचा रक्षणकर्ता आहे. तरुणो रूप संपन्नो सुकुमारो महाबलो पुंडरीक विशालाक्षो चीरकृष्णाजिनांबरो. इथून पुढच्या चार श्लोकामध्ये shriram आणि लक्ष्मण या दोघांचंही वर्णन केलेलं आहे, त्यांचं गुणगान केलेलं आहे. तरुणो रूप संपन्न, shriram आणि लक्ष्मण हे वयाने तरुण आहेत, रूप संपन्न आहेत. सुकुमारो महाबलो, पण ते सुकुमार आहेत, नाजूक आहेत आणि तरीही बलवान असे आहेत. पुंडरीक विशालाक्षो चीरकृष्णा जिनांबरो. पुंडरीक विशालाक्षो, पुंडरीक म्हणजे कमळ, नुकत्याच उमललेल्या श्वेत कमळाप्रमाणे ज्यांचे डोळे विशाल आहेत. आणि चीरकृष्णा जिनांबरो, चीर म्हणजे वल्कल, ज्यांनी वल्कल परिधान केलेलं आहे आणि काळ्या रंगाच्या हरिणाचे कातडे त्यांनी वस्त्र म्हणून परिधान केलेलं आहे. फलमूलाशिनौ दान्तौ तापसौ ब्रह्मचारिणो पुत्रौ दशरथस्येतु भ्रातरौ रामलक्ष्मणौ. फलमूलाशिनौ दान्तु, हे वनवासी रामलक्ष्मण फळं आणि कंदमुळं खाऊन राहणारे आहेत. तापसो ब्रह्मचारिणो, खरं पाहता हे vishnu चे आणि शेषाचे अवतार आहेत, तरी सुद्धा ते तापस वृत्तीने राहणारे आणि ब्रह्मचारी वृत्तीने राहणारे असे हे दशरथाचे दोन्हीही पुत्र, एकमेकांचे बंधू असणारे पुत्र आमचे रक्षण करत. शरण्यौ सर्वसत्त्वानां श्रेष्ठौ सर्वधनुष्मतां रक्षकुलनिहन्तारो त्रायेतानो रघुत्तमो.
म्हणजे सर्व जीवात्म्यांचे रक्षण करणारे, म्हणजे अगदी किडा मुंगी या सूक्ष्म जीवात्म्यांचे सुद्धा रक्षण करणारे, सर्व धनुर्धारी योद्ध्यांमध्ये श्रेष्ठ असणारे. रक्षक कुलनिहंतारो त्रायेतानो रघुत्तमा. रक्षक कुलनिहंतारो म्हणजे राक्षस कुलाचा नाश करणारे, त्रायेतानो रघुत्तमा म्हणजे रघुकुलातील सर्वश्रेष्ठ वीर म्हणजेच राम लक्ष्मण हे आमचे रक्षण करोत. आत्तसज्ज धनुषा विसुस्पृशा वक्षया शुगनिशंग शंगिनौ रक्षणाय मम राम लक्ष्मणा वग्रतः पती सदैव गच्छताम. म्हणजे बाण प्रत्यंचेला लावून सुसज्ज केलेले धनुष्य, ज्याच्यामधले बाण कधीही संपत नाहीत किंवा तीव्र वेगाने जाणारे बाण ज्याच्यामध्ये ठेवलेले आहेत, असे भाते सतत जवळ बाळगणारे shriram आणि लक्ष्मण हे माझ्या मार्गामध्ये सतत माझ्या पुढे चालत. त्यामुळं माझ्यावर येणाऱ्या संकटाचं ते पारिपत्य करतील आणि माझा मार्ग सुकर होईल. वास्तविक पाहता shriram हे vishnu चा अवतार आहे, आपण त्यांची सेवा करायची आहे. असं असताना shriram आणि लक्ष्मण यांना सुसज्ज धनुष्य हातामध्ये घेऊन आपल्या मार्गामध्ये पुढे चालण्याची प्रार्थना केलेली आहे. म्हणजे संपूर्ण रामरक्षा कवचातील हे अद्वितीय असं रूप आहे. आज आपण इथेच थांबूया. पुढच्या भागामध्ये आपण पुढचे श्लोक बघणार आहोत. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. जय shriram.